shirur मधील आखाड स्पेशलसाठी सगळ्यात चवदार रस्सा असलेले हॉटेल जर तुम्ही विचाराल तर हॉटेल निसर्गाचे नाव आपण आपल्या गॅरंटीवर सांगू शकतो. केवळ नव्याण्णव रुपयांमध्ये चिकन थाळी, मच्छी थाळी आणि अंडा थाळी, तेही चवदार रश्श्यासहित फक्त इथेच मिळते. बाबुराव नगरमधील ज्ञानगंगा शाळेच्या थोडे पुढे दोन मिनिटांच्या अंतरावरती हॉटेल निसर्ग दिमाखात उभे आहे. या हॉटेलची स्पेशालिटी म्हणजे इथे प्रत्येक खवय्ये पुन्हा पुन्हा रिपीट होतात आणि रस्सा रस्सा तर विचारूच नका, एकदम नाद. तुम्ही shirur कट्ट्याच्या गॅरंटीवरती बिनधास्त बिनधास्त तिथे येऊ शकता. मच्छी थाळीची टेस्ट येथील अप्रतिम आहे. चिकनचा आणि मच्छीचा रस्सा वेगवेगळा आहे आणि दोन्हींचीही टेस्ट अप्रतिम आहे. जेवण करून मुद्दाम येथील शेफची भेट घेतली आणि सिक्रेट recipe विचारण्याचा प्रयत्नही केला, पण खरं सांगू, नव्याण्णव रुपयात अशी टेस्ट shirur मध्ये ही आपल्या सर्वांसाठी मोठी सुवर्ण संधी आहे. इतक्या दिवस बाबूराव नगरमध्ये राहून सुद्धा हे हॉटेल कसे हुकले माहीत नाही, पण आखाड स्पेशलमध्ये येथील रिव्ह्यू ऐकून इथे गेलो. हा दुग्ध शर्करा योगच. इथे जेवल्यावर आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. shirur कट्ट्यावरती विश्वास ठेवा आणि फॅमिली सहित इथे जेवायला जा. खरं तर हॉटेलच्या समोरची गर्दी पाहूनच तुम्हाला इथल्या टेस्टचा अंदाज येईल. अत्यंत फास्ट सर्व्हिस इथे पाहायला मिळेल आणि फॅमिलीसाठी देखील स्वतंत्र बैठक व्यवस्था इथं केलेली आहे.
नमस्कार, माझं नाव स्वाती थोरात. आज आम्ही निसर्ग हॉटेलमध्ये पहिल्यांदाच जेवणासाठी आलो. हे व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन्ही मिक्स हॉटेल आहे, परंतु आम्ही व्हेज असल्यामुळे व्हेज ऑर्डर केली. व्हेज जेवण खूप सुंदर होतं. पनीर ऑर्डर केलं होतं, खूप सुंदर होतं. दाल तडका होती. खूप छान जेवण वाटलं. आम्ही आलो होतो. तुम्ही सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रदीप थोरात. आज जेवणासाठी आलो होतो मित्रमंडळी. आम्ही नॉनव्हेजचं चिकन थाळी खाल्ली. त्या चिकन थाळीची चव ही अप्रतिमच होती. छान आणि एवढ्या कमी किमतीमध्ये एवढं स्वादिष्ट जेवण, पोटभर जेवण, छान जेवण मिळालं आणि खरंच आम्ही छान म्हणजे जेवण समाधान मिळालं.
म्हणजे या ठिकाणी स्पेशल खेकडा थाळी देखील मिळते. तर आखाड स्पेशलसाठी आज पार्टी करायची होती आणि विशेष म्हणजे नव्याण्णव रुपयाचा ट्रेंड जो काही आहे तो सध्या shirur मध्ये सगळीकडे फॉर्मला आलेला आहे. परंतु या ठिकाणी नव्याण्णव रुपये तुमचे शंभर टक्के वसूल होणार आहेत, कारण येथील रस्स्याची क्वालिटी जी आहे ती जबरदस्त आहे. तर आम्ही तर व्हिजिट केली आहे, तुम्ही पण करा.
नमस्ते, मी प्रकाश थोरात. आज बाबुराव नगर या डेव्हलप झालेल्या एरियामध्ये निसर्ग व्हेज नॉनव्हेज या हॉटेलमध्ये जेवणाचा योग आला. खरं तर नॉनव्हेजसाठी प्रसिद्ध असलेले हे हॉटेल, परंतु त्या ठिकाणी व्हेजसुद्धा जेवण मी सहकुटुंब या ठिकाणी जेवण करायला आल्यानंतर तिथली क्वालिटी, तिथली सेवा जर पाहिली तर खऱ्या अर्थानं कुटुंबासह एकदा तरी आपण या हॉटेलला भेट दिली पाहिजे. कारण या ठिकाणी आल्यानंतर अगदी घरच्यासारखा पाहुणचार जसा होतो तसा पाहुणचार के या ठिकाणी सर्व मंडळी करतात. म्हणून अवश्य आपण एकदा निसर्ग हॉटेलला भेट द्या.
जेवण चांगलं, उत्तम प्रकारचं आहे. टेस्ट पण आहे, सगळं सगळं छान आहे. जे बाहेरच्या क्वालिटीपेक्षा चांगली क्वालिटी आहे.
हॉटेल निसर्ग जेवणाची पद्धत एकदम मस्त आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण. जसं जो रेट आहे त्या रेटच्या हिशोबानेच ते हे करतात आणि टेस्ट एकदम बेस्ट आहे.
नमस्ते, मी नारायण देशमाने. आमचे अ, मित्र आणि आम्ही इथं हॉटेल निसर्ग हॉटेल निसर्गाला आखाड पार्टीसाठी आलतो. तर इथलं जेवण आणि अ, म्हणजे सर्व्हिस वगैरे खूप छान आहे. आखाड पार्टीला आमचं नियोजन अ, झालं आणि याच्या अगोदर आम्ही खूप वेळा इथं येऊन गेलेलो आहे. नव्याण्णव रुपयाला चिकन थाळी, नव्याण्णव रुपयाला अंडा करीची थाळी. अ, इथली अ, जी अ, रस्सा रस्साची क्वालिटी वगैरे ती खूप सुंदर आहे आणि सर्व्हिस सर्व्हिस देखील खूप सुंदर आहे.
नमस्कार, मी सुमित चौगुले आणि आमचे मित्र जगताप. आम्ही आज अ, निसर्ग हॉटेलला जेवणासाठी आलेलो. चिकन थाळी घेतलेली, मस्त होती टेस्ट, विषय हार्डच होती. अ, मस्त जेवण आहे, कमी पैशांमध्ये पण चांगलं जेवण देतात. तुम्ही पण एकदा या, नक्की भेट.
नमस्कार, मी तानाजी पाटारे. निलेश सरांबरोबर आलो होतो. बऱ्याच दिवसातून सरांकडे पार्टी पेंडिंग होती. सर म्हणले चला तुला नव्याण्णव रुपयात चिकन थाळी खाऊ घालतो. आलो सरांबरोबर नि- निसर्ग हॉटेलला. तर मला वाटलं होतं सर नव्याण्णव रुपयात बरोबर चुना लावणार आहेत, पण नव्याण्णवपेक्षा म्हणजे नव्याण्णव रुपयाच्या थाळीच्या मानाने थाळी म्हणजे बेस्ट क्वालिटी एकदम. तीनशे रुपयाच्या थाळीला काय करता अशी थाळी. सर्वांनी तुम्ही सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या, खरोखर तुम्हाला इथली टेस्ट आवडेल.
तर मित्रांनो, हॉटेल निसर्गमध्ये जेवल्यानंतर नव्याण्णव रुपयांची चिकन थाळी अ, या ठिकाणी पाहिली, अंडा थाळी पाहिली, मच्छी थाळी पाहिली, फक्त नव्याण्णव रुपयांमध्ये. आणि विशेष म्हणजे क्वालिटी मेंटेन केलेली आहे. इथं आल्यानंतर तुम्ही पर्सनली मला कॉल करू शकता, माझा नंबर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या प्रोफाईलवर पण आहे. तुम्ही शंभर टक्के इथं माझ्या विश्वासावरती येऊ शकता. इथली जी काही मच्छी थाळीची क्वालिटी आहे, म्हणजे रस्साची क्वालिटी असेल ती वेगळी आहे आणि चिकन थाळी जी आहे तिची रश्श्याची क्वालिटी जी आहे ती वेगळी आहे. आणि दोन्ही पण क्वालिटी तुम्हाला जबरदस्त रश्श्याच्या या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही शंभर टक्के इथे या ठिकाणी माझ्या विश्वासावरती येऊ शकता. धन्यवाद.